जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. छेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिप नगे नगे त्या पार, नगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. सध्या मराठी महिन्यात माघ महिना सुरू आहे आणि परवा 11 तारखेला माघ पौर्णिमा 11ला सुरू झाली आणि 12ला संध्याकाळी संपली. माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेला दुसरे असं नाव आहे की नवान्न पौर्णिमा. नवान्न पौर्णिमा म्हणजे साधा सोपा अर्थ आहे की शेतामध्ये आलेलं जे नवीन धान्य.
आहे, नवीन अन्न आहे, त्याची पौर्णिमा. म्हणजे काय, शेतामध्ये शेतकरी राजा, बळीराजा शेतात कष्ट करतो, नवीन नवीन धान्य पिकवलेलं असतं आणि ते आता त्याची काढणी चालू झालेली असते, नवीन धान्य आलेलं असतं आणि या आपल्या भूमातेला उतराई होण्यासाठी म्हणून भूमातेनं जे आपल्याला धान्य रूपामध्ये जे आपल्याला संपत्ती दिलेली आहे, जे धनधान्य या भूमातेकडून आपल्याला मिळालेलं आहे, त्याची उतराई म्हणून पूजा केली जाते. आता हे पूजा करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आहेत. आपण काय करतो, जसं दसरा, दिवाळी या सणासाठी आपल्याकडे जे उपलब्ध असतात झेंडूची फुलं, त्या झेंडूच्या फुलाच्या माळा करतो, आपल्या दरवाजाला, देवघराला लावतो. घरामध्ये काही जर तुमच्याकडं गाडी असेल तर त्या गाडीची पण पूजा केली जाते, त्या गाडीला पण माळा लावतो. तसं कोकणामध्ये काय केलं जातं तर तिथं ज्या काही तांदळाच्या लोंब्या म्हणजे साळीच्या लोंब्या असतात, त्या लोंब्या, त्याच्यात आणि एक गवताचा प्रकार आहे कुरडू म्हणून, कुरडू हा गवताचा प्रकार आहे, त्याच्या पण तुरे घातले जातात आणि त्याचे गुच्छ केले जातात आणि ते आपल्या दरवाजाला तोरण म्हणून केलं जातं, तोरण केलं जातं, ते दरवाजाला तोरण लावलं जातं, गाड्यांना हार करून तसे घातले जातात, देवघराला तोरण लावलं जातं, शेतामध्ये जाऊन भूमातेची पूजा केली जाते. आणि या पूजेला काय केलं जातं तर मुटके, दिवे, कुंडे, पुरणपोळ्याचा स्वयंपाक आणि हे सगळं 9-9, काही ठिकाणी 5-5 करतात, काही ठिकाणी 9 दिवे करायचे, 9 मुटके करायचे, 9 उंडे करायचे, 9 पुरणपोळ्या करायच्या. आणि असंही आहे की ही पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं तर पौर्णिमेच्या दिवशी त्या दिवशी चंद्र पूर्णाकृती आहे आणि म्हणून काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे की हे जे नैवेद्याचं ताट केलं जातं, काही परातीमध्ये भरतात, काही सुपामध्ये भरतात, काही पत्रावळीवरती भरत असतात आणि ते मोठ्या पात्रामध्ये ठेवलं जातं, कारण पदार्थच भरपूर असतात. आणि मग ते पात्र जे आहे ते पात्र चंद्राला ओवाळलं जातं. 9 दिव्यांनी चंद्राला औक्षण केलं जातं. चंद्राची शीतलता जी आहे ते आम्हा सगळ्यांच्या मध्ये यावी यासाठी चंद्राची पूजा केली जाते. असंही म्हटलं जातं की ही जी चंद्राची पूजा केलेली आहे, आपण दाम्पत्याने नवरा बायकोने याची पूजा करायची, पण जर समजा आपल्या घरामध्ये अविवाहित मुलगी असेल तर त्या मुलींना ती पूजा बघायची नाही.
आणि मुलींना पूजा तर बघायची नाहीच आहे, पण मुलींना ते पूजेला आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते खायचं पण नाही. आणि या साहित्यामध्ये आणि काय असतं, आपल्या शेतामध्ये जे नवान्न आलेलं असतं, ज्वारी असते, गहू असतो, हरभरा असतो, शेंगदाणे असतात, याची घुगऱ्या पण केल्या जातात आणि ते पण या ह्याच्यामध्ये असतात. म्हणजे शेतामध्ये या दिवसामध्ये जे जे पदार्थ आपल्याला जे जे धान्य आलेलं असतं ते धान्य एकत्र करून त्याची पूजा केली जाते. आणि अशा पद्धतीनं ही नवान्न पौर्णिमा प्रत्येक ठिकाणी त्याच्या पूजा करण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. याच नवपौर्णिमेला किंवा नवान्न पौर्णिमेला किंवा माघ पौर्णिमेला अशी ही आहे आख्यायिका आहे की म्हाळसादेवींनी आपला अवतार जो आहे तो याच दिवशी घेतलेला आहे. आता ही म्हाळसादेवी कोण आपल्याला सगळ्याला माहिती आहे की समुद्र मंथन जेव्हा झालं, देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध झालं आणि समुद्र मंथन केलं. समुद्र मंथनातून जे 14 वेगवेगळे पदार्थ बाहेर पडले, अमृत पडलं, हलाहल पडलं, त्यानंतर वेगवेगळे जे काही रत्न बाहेर पडले, त्यामध्ये जे अमृत आहे ते अमृत मिळवण्यासाठी पुन्हा देव दानवांच्या मध्ये युद्ध झालं आणि तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप घेतलं आणि हे मोहिनीचं रूप घेऊन त्यांनी अमृत वाटण्याचा कार्यक्रम केला. आणि तो अमृत कोणाला दिला? त्यांनी देवालाच वाटला, देवाला दिला, दानवांना ते अमृत मिळालं नाही. तेव्हा या भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराला दानवच नाही देव पण मोहित झाले आणि त्या ठिकाणी याला अपवाद भगवान शंकर तर कसे असणार ते सुद्धा मोहित झाले. मोहिनी अवतार हे विष्णूच्या लक्षात आलं आणि मग त्यावेळी विष्णूंनी काय केलं तर माता पार्वतीच्या मध्ये आपलं मोहिनीचं रूप जे आहे ते धारण दिलं, म्हणजे पार्वती मातेला आपलं मोहिनीचं रूप त्यांच्यामध्ये समाविष्ट केलं आणि मोहिनी रूप त्यांनी तिथून बाहेर आले. म्हणून असंही म्हटलं जातं की या नवान्न पौर्णिमेला, माघ पौर्णिमेला भगवान विष्णूची सुद्धा आराधना केली जाते. आणि मग हे मोहिनी रूपातलं जे हे पार्वती मातेचं रूप जे आहे किंवा पार्वती माता जे आहे जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेजुरी कास पठार या ठिकाणी मणी आणि मल्ल हे राक्षस, हे असुर जेव्हा अगदी अक्षरशः थैमान घातलेलं होतं आणि त्या राक्षसांच्याकडून सगळे तुमचे आश्रम सगळ्या ओस पडले होते, म्हणजे सगळ्या ऋषी मुनींना त्यांनी त्रास दिलेला होता, माणसांना त्रास दिलेला होता. आणि तेव्हा मग भगवान महादेव आणि पार्वती माता यांना मात्र त्यावेळेला आपला अवतार घ्यावा लागला. कुठला? तर महादेवानी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि पार्वती मातेनी म्हाळसा देवीचा अवतार घेतला. तो पण या माघ पौर्णिमेच्या दिवशी घेतला आणि ते या कास पठारावरती आले. मणी आणि मल्ल या असुरांना त्यांनी मारलं आणि त्या ठिकाणी जेजुरी या ठिकाणी मार्तंड भैरव आणि म्हाळसा मातेच्या रूपाने आजही त्यांचं देवस्थान त्या ठिकाणी आहे. आपण सगळेजण त्याचे भक्त आहोत त्या ठिकाणी. त्याचबरोबर आज गुरु प्रतिपदा, आज गुरु प्रतिपदा भगवान श्री नरसिंह सरस्वती यांचा निजानंद गमनाचा आज दिवस. भगवान नरसिंह सरस्वती हे 23 ते 24 वर्ष गाणगापूर या ठिकाणी राहिले. गाणगापुरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि त्या ठिकाणी जसं अक्कलकोटला स्वामींनी सगळ्या लोकांना अध्यात्मामध्ये या भक्तिरसामध्ये सगळ्यांना आणलं, तसं गाणगापूरला भगवान नरसिंह सरस्वती सुद्धा या भक्तीच्या रसामध्ये सगळ्या लोकांना आणलेलं होतं. आणि 22-23 वर्ष ते त्या ठिकाणी राहिले आणि त्यानंतर ते श्रीशैल मल्लिकार्जुन या ठिकाणी गेले आणि तिथं जाऊन त्यांनी आपला अवतार समाप्त केला आणि कर्दळी वनामध्ये गेले. तर आज जसं अक्कलकोटला, फक्त अक्कलकोटलाच नाही तर आपण सगळेजण जिथं जिथं स्वामींची केंद्र मंदिरं जिथं जिथं आहेत तिथं तिथं गुरुवारचं तर असतंच असतं, पण स्वामी प्रकट दिनाला, स्वामी पुण्यतिथीच्या वेळेला मोठा उत्सव असतो. मोठ्या उत्सवाने सगळे भक्तिभावाने स्वामींचा जयघोष करत असतात, स्वामी नामात तल्लीन होऊन जात असतात. जसं आज गाणगापूरला मोठी यात्रा आहे आणि गाणगापूरला सगळेजण भक्तिभावामध्ये गुंतून गेलेले आहेत, भक्तिभावात दंग होऊन गेलेले आहेत. तसंच आपण सुद्धा आज आपल्या या केंद्रामध्ये या श्रीपाद श्री वल्लभांचा आज आपण गजर करूया. दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, पाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री श्री
स्वामी समर्थ महाराज की जय.
सद्गुरु अण्णा महाराज की जय.